साथियो जोहार, आपकी जय. मी डॉक्टर कैलास वसावे. सातपुड्यातल्या अतिदुर्गम भागात आदिवासींच्या विदारक परिस्थितीची जाणीव करून देण्यासाठी मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या पुढे येतोय. आपण बघू शकता की धडगाव तालुक्यातील खुटावडा हे जे काही गाव आहे, जे धडगाव या तालुक्यापासून अगदी 17 किलोमीटर अंतरावर आहे, त्या गावातील किसन वसंत पावरा यांच्या पत्नी ज्या आहेत त्या गर्भवती राहिल्या आणि त्यांना दवाखान्यात नेण्यासाठी ज्यावेळी रस्ता पार करायचा विषय येतो त्यावेळी पूर आलेल्या नदीतनं बांबूची झोळी बांधून, ज्याला आधी एक नावच दिलेलं आहे सरकारनं बांबुलन्स म्हणून, त्या झोळीत बांधून तिथले गावकरी जे आहेत ते त्या गर्भवती महिलेला रस्ता क्रॉस करायला लावता आहे आणि अतिशय म्हणजे मोठ्या पुराच्या पाण्यात त्या ठिकाणी नदी ओलांडण्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. अशी भयानक परिस्थिती जी आहे ती सातपुड्यातल्या भागाची आहे. साधारणतः गेल्या 4 वर्षापासून हा रस्ता मंजूर आहे, परंतु अद्याप तो रस्ता बांधलेला नाही प्रशासनानं. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की असे असंख्य रस्ते आहेत जे सातपुड्यात प्रशासनानं बांधलेले नाहीत. आपण बघू शकतो की वेहगी हे जे काही मोलगीपासून अवघ्या 15 किलोमीटरवर असलेलं गाव आहे, तिथंही एका पाड्यावर जाण्यासाठी तिथल्या गावकऱ्यांना, तिथल्या गाई गुरांना याच पद्धतीनं असा सामना करावा लागतो की जिथं त्यांना पोहोचण्यासाठी जीवाची कसरत करून बऱ्याच वेळा तिथं लोकही वाहून गेलेले आहे. अशी भयानक परिस्थिती सातपुड्यात ज्यावेळी पावसाळा चालू होतो त्यावेळी असते. अशा शाळा कितीतरी ज्या आहेत त्या पावसाळ्यामुळं बंद होतात, कारण तिथं नदी ओलांडून जायला पूलची व्यवस्था नाही, रोड नाही, अशी भयानक परिस्थिती असते. त्यामुळं आदिवासींना हा पर्याय नाही. दुसरी मी विदारक गोष्ट तुम्हाला या निमित्तानं सांगतो की ज्या सांबर आणि वेलखेडी या भागातल्या मांडवा केंद्रातल्या ज्या शाळा आहेत त्यांना आम्ही यापूर्वीही भेटी दिलेल्या आहे आणि आमच्या तक्रारी होत्या, तिथल्या गावकऱ्यांच्याही तक्रारी होत्या. अधिकाऱ्यांना त्या गावात जे भगदरीच्या डोंगर जो आहे, भगदरीच्या पुढं डोंगर चढून साधारणतः 10 किलोमीटर अंतरावर सांबर आणि वेलखेडी ह्या ज्या शाळा आहे त्या शाळेवर जाता येणार नाही म्हणून ज्या काही जिल्ह्याच्या शिक्षण अधिकारी मॅडम आहेत आणि तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी ह्या अक्कलकुव्याचे, त्यांनी हा रस्ता जो आहे तो पार न करता सांबर आणि वेलखेडी या गावातली जी काही शिक्षण परिषद जी होणार होती ती शिक्षण परिषद जी मांडवा केंद्रातल्या शाळांच्या अनुषंगानं महत्त्वाची होती ती अधिकाऱ्यांना सोयीचं व्हावं म्हणून भगदरी येथील आश्रमशाळेत ठेवण्यात आली. ज्यावेळी आपण पाहू शकतो की अधिकारी आणि तिथलं प्रशासन जे आहे ते अशा पद्धतीने सोयीची भूमिका घेतात आणि आदिवासींच्या ज्या काही वास्तव जे काही प्रश्न आहेत त्यांच्यापासून जे आहेत ते फारकत घेतात. आदिवासींच्या आहेत त्या शाळा या बघण्यासाठी जावं आणि अधिकाऱ्यांनी भेटी द्यावा म्हणून आम्ही या शाळांच्या बाबतीत तक्रारी करत होतो. त्याला केराची टोपली दाखवून कुठंतरी सोयीच्या ठिकाणी मिटिंगा लावून कर्मचाऱ्यांना आम्ही निर्देश देतो आहे, आम्ही काहीतरी करतो आहे असं दाखवून हे जे काही आदिवासींच्या जीवाशी असेल किंवा आदिवासी विद्यार्थ्यांच्या खेळाशी, जीवाशी जो खेळ चालू आहे, अशा पद्धतीनं हे डिपार्टमेंट जे आहे ते आदिवासींना वागवत आहे, हे आपण पाहू शकतो. असे असंख्य पूल जे आहेत ते या निमित्त तुटलेले आहे. असंख्य शाळा आहेत ज्या गडक्या आहेत, असंख्य शाळा आहेत जिथं पायाभूत सोयीसुविधा नाही, बसायला मुलांना चांगली जागासुद्धा नाही, बेंचेस तर जाऊ द्या, चांगल्या सोयीसुविधा, लाईट, पंखे ह्या गोष्टी तर जाऊ द्या, शाळा उघडून तिथं ताटपत्रीवर बसायला सुद्धा या मुलांना सोयी नाही. आणि अशा वेळी डिपार्टमेंट जे आहेत ते कागदी घोडे रंगवण्यातच व्यस्त आहे असं दिसून येते. त्यामुळे ही सातपुड्याची परिस्थिती बदलेल कशी? जे आदिवासी लोक स्वातंत्र्यानंतर आजपर्यंतही ॲम्ब्युलन्समध्ये बांबूची झोळी बांधून दवाखान्यात पोहोचत आहेत, रस्ते पार करायला त्यांना पुराच्या पावसात नद्या ओलांडाव्या लागत आहेत जीवाची खेळ करून, अशा वेळी यांच्याकडे प्रशासन लक्ष देईल का, हाच माझा प्रश्न आहे. आणि यानिमित्त आपणही असे आपल्या भागात ज्या ज्या ठिकाणी ह्या परिस्थितीनं आदिवासी हैराण आहेत, बेजार आहेत, त्यांना कोणताही सहारा नाही, त्यांचे प्रश्न जे आहेत ते आपण पुढं पोहोचवण्याचा प्रयत्न करूया आणि या शासनाला, प्रशासनाला जागं करूयात की तुम्ही जो विकास म्हणताय तो कागदपत्री आहे, कागदावर रंगवलेला आहे, याचा आदिवासी विकासाशी काही संबंध नाही. आणि ते तुम्ही या उदाहरणावरनं पाहू शकतात की ही लोकं, हे अधिकारी, हे जो शासनाचा पैसा आहे, शासनाच्या योजना आहेत, त्या कशा पद्धतीनं पाण्यात वाहून जातात आणि आदिवासींना मात्र त्याच पाण्यातनं जीव धोक्यात टाकून रस्ते ओलांडावे लागतात, गर्भवती महिलांना बांबूच्या झोळीतनं न्यावं लागते. असे असंख्य प्रश्न आहेत जे आपण बोलूया, सुटतील, नक्की सुटतील आणि त्याच्यावर आवाज उठवला तर आपल्याला जे आहे त्याच्यावर उत्तर मिळेल, एवढंच सांगतो. तोपर्यंत जोहार, आपकी जय आदिवासी.